लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील भाजपचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भव्य अशी रॅली काढून सर्वांचेच लक्ष वेधले. कन्ना चौक येथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात होणार. कन्ना चौक येथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात झाली. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झाले होते. उमेदवार प्रणिती शिंदे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केले. ही रॅली जोडभावी पेठ, शाटला कॉर्नर, घोंगडे वस्ती, गुरुदत्त चौक, विश्रांती चौक, बलिदान चौक, मंगळवार पेठ पोलीस चौकी, सराफकट्टा, माणिक चौक, दत्त चौक, राजवाडी चौक, नवी पेठ, मेकॅनिक चौक, भागवत टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे रवाना झाली. सुशीलकुमार शिंदे हे सुरुवातीला सहभागी होऊन नंतर ते सिद्धेश्वर साखर कारखान्याकडे सुरेश हसापुरे यांच्यासोबत काडादी यांच्या मेळाव्याकडे रवाना झाले. माजी आमदार आडम मास्तर, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, माजी महापौर महेश कोठे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना नेते अमर पाटील, भीमाशंकर म्हेत्रे, बाबा मिस्त्री, अशोक निंबर्गी, you N Beria, Arif Shaikh, Shiva Batliwala, Ganesh Dongre, Nalini Kalburgi, Zubair Qureshi, Tirupati Parkipandla, Sanjay Hemgaddi, Manoj Yelgulwar, Pramila Tuplawante, Sandhya Kale, Anuradha Katkar यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी, सिलेंडरचे भाव कमी होण्यासाठी, पेट्रोलचे भाव कमी होण्यासाठी, बेकारी जाण्यासाठी, बेरोजगारी कमी होण्यासाठी. करायचं आहे. पेट्रोलचे भाव कमी करण्यासाठी मतदान हाताला करू द्या. सिलेंडरचे भाव कमी करण्यासाठी मतदान हाताला करू द्या. या देशात.